माऊ ये माऊ, घराच्या बाहेर निघ. आ घराला तर कुलूप लावलेला आहे, माऊ ना महाग असन. माऊ ये माऊ, हायस का तिकडे? ये इकडे. आता बघा कशी विचारते माऊला जाब. माऊ ये माऊ, हायस का तिकडे? अगं ये इकडे.
काय ग मानसे?
अगे माऊ.
आलीच होय मानसे?
आ मग कोण येणार होत?
आ
अबा बा बा बा, अगं माऊ, तू इतकी गोरी कवा झालीस?
ये मानसे, तू काय भांग बिंग पिऊन आलीस का काय? मी कुठं गोरी झाले या?
त्या भांगाच्या गोष्टी पुन्हा कर, आधी सांग त्या महागड्या मी तुला क्रीम आणते आणि तू आज गोरी कशी झाली नाहीस ग? अगं बाई, तू बाई आहेस का भित्ताड आहेस?
भित्ताड म्हण, भिताडाला पडली भेक अन आबाळा लागली मेक. मला सांग, तुला एवढा राग कशाचा आलाय?
तू काळी आहेस म्हणून अख्खं गाव माझ्या तोंडात शेण घालतंय.
कुणाचं?
अं, ते- ते- अगं कुणाचं माझी?
म्हणजे म्हशीचं का शेळीचं?
हम्म.
शियानानी सारवलं आणि लोकाच्या भ्यान बावरलं. टाळी का एका हातानं वाजत नाही.
टाळ्या कसल्या वाजवीतीस? हातात टाळ घेऊन बसायची बारी आली माझ्यावर. कोण आहे रे मागून?
माणसे, मी किती बी किरमा लावून गोरी नाही होत, मान्य आहे मला. पण सांग बरं मला, ती तुझ्या तरी हातात हाय का माझ्या तरी हातात हाय? त्यो जेव्हा देईन तेव्हा आपण घेतान, त्याच्या बी मनात आलं पाहिजे का नाही?
हं? कुणाच्या मनात यावं लागल आणि कोणती हो?
महादेवाच्या.
वरच्या आळीतला का खालच्या आळीतला?
अरे माझ्या कर्मा, अगं आपलं कुलदैवत.
हे मग तुला सरळ सरळ सांगा येत नाही का तोंडाने कुलदेवत म्हणून आपलं? हे बघ माव, तुला सरळ सरळ सांगायले, गावातल्याने आपल्याला वाळे टाकलं तुझ्या हे असल्या काळ्या झर तोंडामुळे. गावकरी म्हणले तू तुझ्या मावला गोर तरी कर, नाहीतर हे गावातून पळ.
म्हण की गावातून पळ. गाव म्हणायचं का आगाव म्हणायचं ह्याला? मग माणसे, तू काय ठरविलंस?
हम्म, माव आपण ठरविलंय मावला गोर करायचं.
अगं पण गोरच व्हाय नाही ना, मग आता त्याला आपण तरी काय करायचं?
पनवती घालायची म्हणून आता मी गोरी दुसरी माव आणणार आहे.
<laughs>
हा का नाही माव, पटलं का नाही तुला का नाही?
दुसरी माव गोरी?
हो.
अगं माणसे, रानात गेलं तर साधं वल लाकूड भेटत नाही आणि म्हण की दुसरी माव आणणार हाय. कशी ती दुसरी माव गोरी घरात, तीच बघते मी.
मी भेटे होय तुला. अरे कोण मारायला रे मगापासून मला?
लय भांडणं होतील माणसे, आज पोस्तर मला माव म्हणलीस, पुन्हा बाव म्हणावं लागन.
जा जा, भेटे होय मी तुला. अरे कोण मारायला रे मगापासून? हा ते आहे होय. जा जा.
मम्मी आपण मम्मी आपण भिकायला लागतात. मम्मी अगं कुठे मेलीस? आपल्या कुठे गेली? अगं मम्मी लवकर ये.
अगं, काय झालं काय झालं? अरे सापाला घाबरलास बिबारलास का काय?
ए मम्मी, मी काय सापाला घाबरतोय का काय? अगं मम्मी, खाली बघ खाली मुंग्या. मला सकाळी फक्त दोन मुंग्या दिसल्या होत्या. हे बघ आता मुंग्याच्या ढीग. अशी एक एक साखर नेलीस मुंग्याने आपण भिकायला लागतात की.
अरे त्या मुंग्याचं जाऊ दे, आधी त्या मुंगळीला बघ.
हा, कुठे मुंगळी?
अरे ती मुंगळी नाही रे, ती मानसी बघ. ती गुडी काळी आहे म्हणून दुसरी माव आणायली या.
काय म्हणतीस मम्मी?
मानसीने जर दुसरी माव आणली ते आपण उघडे झालात म्हणूनच समज. ती काय ही जागा सोडायची नाही. आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे.
हम्म, सकाळी मला ही काळ्या मुंग्या दिसल्या होत्या का, तेव्हाच माझ्या मनात आलं काहीतरी अपशकुन घडणार आहे म्हणून. आणि मम्मी, तू नको टेन्शन घेऊ. मानसीच्या घरात कवाच गुरुमाव येणार नाही. विवेक बोलला म्हणजे त्याचा बाप बोलला.
माणसे इकडे ये. मला माहिती आहे तू कुठं चाललीस. तू गुरी माव आणाय चाललीस, पण मी तुला कधीच गुरी माव आणून देणार नाही.
तुझ्या तलावर मी नसणार नाही, नसणार नाही. तुझ्यावर तर मी गोरीमाव आणणार हाय, आणणार हाय.
असं नको दाखवू भीती मला, मी भ्याणार नाही भ्याणार नाही. वाघीण मी गवत खाणार नाही.
किती मी तुझ्या तारा जसा बाबीला काटा, अख्ख्या गावात बोंबाटा. तुझा घुमट आता मला खपणार नाही, खपणार नाही. तुझ्यावर तर मी गुढीमाव आणणार हाय, आणणार हाय. तुझ्या तलावर मी नसणार नाही, नसणार नाही.
तुझ्या धमकीला मी हो म्हणणार नाही, समजला का? वाघीण मी गवत खाणार नाही.
आशावर जगले, दिलीस मला निराशा. गोरपान सोडून आलीस अशी काळी झर, वरून तुझी उर्मट भाषा. मी जिद्दीनं ही गड लढणार हाय, लढणार हाय म्हणजे लढणार हाय. तुझ्यावर तर मी गुढीमाव आणणार हाय, आणणार हाय. तुझ्या तलावर मी नसणार नाही, नसणार नाही.
ए माणसे, कुठं चाललीस?
माऊ, माझी वाट सोड.
काय तर म्हण, माझी वाट सोड. पायाला आलोय फोड अन वाटाला आलोय गोड. मी नाही सोडित वाट.
हे बघ माऊ, तुला मी एकदाच सांगायले, मी गुढीमाव आणणार म्हणजे आणणार म्हणजे आणणार.
हम्म तू गुरी माव आण, मी मी विहीर जवळ करते.
हे कर कर, मला तर बाहेर जायची पण चोरी आहे तुझ्यामुळे. मी बाहेर गेले की लोक मला म्हणतात आली पनवती, आली पनवती, आली पनवती. कुणी मला कार्यक्रमाला सुद्धा बोलू नाही गेलंय का तर मला पायगुण दिसायला मी इतकी चिकनी तरी पण मला कोण बघत नाही का तर मी पनवती.
का ग माणसे स्वतःला असं सारखं पनवती पनवती म्हणायला लागलीस? मी एक दिवस नक्की गोरी होईन बघ.
कवा गोरी होणार आहेस तू? माझी मम्मी तुला किरमा आणून देऊन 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 शेवटी मरून गेली आणि तरी पण तू गोरी नाही झाली. काय बी असू मी गोरी माव आणणार म्हणजे आणणारच आहे.
माणसे ही दिवस दाखविण्यासाठी मी तुला एवढं सांभाळलंय का ग? मला सांग, मी हे घरात आले तेव्हा काय होतं ह्या घरामध्ये? काय होतं सांग बरं?
मी होते मी एवढी माझी राजपूतासारखी.
अगं राजपूत कमी आणि उंदराचा खेळ जास्त होता ह्या घरामध्ये. मी रात्र रात्र जागून सगळे उंदरं पळवून लावले तेव्हा ह्या घराला घरपर आलंय. आणि तवा होता का तुझ्या घरामध्ये भाकरीला?
तवा नव्हता.
माझ्या माझ्या आईनं तवा दिला तवा ह्या तुझ्या घरामध्ये भाकर शिकली.
तुझ्या आईच्या तव्याच्या गोष्टी मला नको सांगू. अगं त्या तवा गरम करायला एक क्विंटल सरपण टाकल्यावरती तवा गरम व्हायचा. तवा कसा असावा?
कसा?
तवा चुलीवर ठुले ठुले असं चर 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 झाला पाहिजे.
तुला घर होता करायला जेव्हा माझ्या बापाने
हा, तुझ्या बापाच्या गोष्टी मला नको सांगू. मी चालले गोरी माव आणायला.
हम्म जेव्हा टाइम होता तेव्हा उंदरावणी माझ्यापाशी राहायची आणि आता जरा मोठी काही झाली तर मांजरावणी म्या म्या करायला लागली. अगं तुला हाय का नाक?
तिचा नाही चालले मी.
काय
लांबलचक गोरपान नाक आत्ताच घेऊन आले. स्वागत करायला तू तयार राहा, आलेच मी.
अगं माणसे, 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 अगं माणसे किती सोन्यासारखं लेकरू आहे ग, उगाच का ह्याचा जीव जाळायला लागलीस?
मानसी, मानसी, मानसी. ही काय बारका सुरका जीव आहे का? अहो जगामध्ये शेळी गोरी होती, म्हैस गोरी होती, या मकर गोरी होती. ही माकडी ना आपलं ही तर बाई आहे की तरी पण गोरी नाही झाली. चालले मी. अर्र.
जा जा, पुन्हा लक्षात ठेवू, तुझी आणि माझी गाठ भेट आहे.
बघू बघू, जा जा, काय करतेस ती कर.
पुन्हा पाया पडत येऊ नको म्हणजे बरं आहे. पुन्हा म्हणशील सांगितलं नव्हतं.
बघू बघू, गवता पोळ्या, चालले मी.
अगं माणसं ऐक.
मला नाही काय ऐकायचं. हम्म. ओ ही रस्ता कुठे जातोय व?
थापडवाडीला.
अ, आली आता माझी थापडवाडी. आता जाते थापडवाडीला आणि पिते मधवाडी.
A few moments later.
अरे त्या गुढी माऊचं नाव घेऊ नको, तिच्यामुळे मला गावात तोंड दाखवायला जागा नाही राहिली. एवढं वर्ष झालं तिला नाना प्रकारच्या क्रीम वापरायला दिल्या, तरी पण ती अजून गोरी झाली नाही. तिच्यामुळे गावातले लोक माझं तोंड सुद्धा बघायला गेलेत आणि मला पनवती पनवती म्हणायला लागलेत. मला पण गाववाल्यांना दाखवून द्यायचंय मी पनवती नाही.
अगं ही सगळा नशिबाचा खेळ आहे.
कसला खेळ म्हणतोस मामा, ही सगळा खेळ मावचा आहे. आता काय नाही मामा, मी ठरविलंय, माझी ठरविलंय, मला गोरी माव न्यायची या.
माणसे आता म्हण की मग दुसरी मावस न्यायची गोरी.
हो.
आता मी तुला देतो दुसरी माव गोरी. बला ए बला,
अरे बाबा मामा, म्हणलास गोरी मावशी देतो आणि बलाला कायला बोलायला लागला, माझ्या घरी काय कमी बला आहे का?
बला ए बला बाळा.
काय रे दादा, कशाला बोलवलंस मला?
मामा, ही कुणाची बला आहे र?
ही गुडीची मावस बहीण, दोघीचा लय जीव आहे एकामेकीवर. बघ नीतीच काहीला.
आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतोय दोन डोळ्या. हम्म. किती गुरी आहे ही, माझ्या मावला तर दहा बारा गाडीत.
मग माणसे ऐका म्हणा तिला न्यायचं.
मला काय, मी तुला पण नेलं असतं, हिलाच विचार येते का नाही ती.
होय का बाला, काय तिच्या मनात?
गुडी दुखात तर मी दुखात, गुडी सुखात तू सुखात तर मी सुखात.
हसली माझी फसली.
ए माणसे, तिचं नाव बाला नाही, तनू आहे तनू. मी तिला लाडानी म्हणतोय बाला. चल चला पुढं, मी तुला आजूक सांगतो. हो घाल लवकर. हं, चल. छान आहे का ना बाला?
मामा, तिचं तोंड नाव लय छान आहे रे.
हम्म.